हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर मी माहेरचेच ब्लॉग माझे कंटिन्यू करते. आता गणपती बाप्पाचे ब्लॉग संपले आणि जे आता मी शूट केलेले माहेराचे राहिलेले ते अपलोड करते. तर सकाळ झालेली मस्त आणि भाऊ बोललेला की काहीतरी छान नाश्ता बनव माझ्यासाठी, म्हणून त्याच्यासाठी मी बेसनाची पोळी बनवली. त्यानंतर पंधरा ऑगस्ट होता, बहिणींच्या मुली माझ्याजवळच होत्या जोपर्यंत मी मम्मीकडे राहिली तोपर्यंत. तर त्यांचे मस्त कपडे वगैरे प्रेस केले, कारण छान टापटीपमध्ये गेलं की छान वाटतं. राणीला स्पीच दिलेली काहीतरी, राणी तीच लर्न करत होती. त्यानंतर इथे माझं चाललं आहे माऊसोबत टाइमपास.
बाबू.
तर मम्मीच्या घरी दोन बोके तुम्हाला मी सांगितलेलं. तर आता पंधरा दिवस मला लेट झाले ब्लॉग टाकायला. तर हा बोक्या वारला, कारण तो आजारी होता म्हणून. भावाने माझा इतका प्रयत्न केला त्याला वाचवण्याचा, पण तो शेवटी नाही वाचला. तर इथे छान मी पोरींची तयारी करून घेतली आहे आणि इथे त्यांचं चालू आहे मस्त बघा, खिड खिडकीच्या काचामधून त्या रेडी होत आहेत, मस्त टिक्का वगैरे लावत आहेत. आणि मला पण त्यांना बघून माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. तर त्या गेल्या स्कूलमध्ये. त्यानंतर मग मी टॅरेसवर गेली सहज असंच फिरायला. तर इथे बघितली रेली जात होती आणि ते बघून सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोरून गेल्या लहानपणीच्या. आम्ही पण जिल्हा परिषद शाळेत असताना अशीच रेली निघायची आशेडे गावामधूनच. त्यानंतर मग राणी सोना शाळेतून आल्या आणि राणी सोनानी शाळेमध्ये या दिवसाला भेटतं ना काही ना काही, तर माझ्यासाठी लाडू घेऊन आलेल्या घरी. आणि इथे वहिनी क कांदा चॉप करते, मम्मी इथे आज डाळ पकवान बनवत होती, तर त्याचा फुल ब्लॉग पण मी अपलोड करणार आहे, पण मिनी ब्लॉगमध्ये दाखवलं तुम्हाला मी. तर मम्मीने सकाळ सकाळ मस्त चहा डाळ पकवानाचा नाश्ता केलेला. नंतर मम्मी मी मार्केट गेलो आणि मस्त शॉपिंग केली. चला, मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक करा. बाय.